हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण tough वुमन म्हणजे मजबूत आणि कणखर होममेकर किंवा स्त्री म्हणा कोणी, हं, कसं बनायचं ह्याच्याबद्दल थोडेसे टिप्स बघूया. आता आपण कणखर का असायला पाहिजे, मजबूत का असायला पाहिजे हे आपले सर्वांना माहीत आहे. कुठल्याही परिस्थितीत आपण मजबूतपणे कणखरपणे तोंड दिलं तर आपला संसार छान होतो. नाही ते आपणच हातपाय गाळून बसलो तर बाकीचे काय करणार? आणि म्हणून तरी म्हटलं जाते, होममेकर आहे का नाही, गृहिणी आहे, ती घराचा कणा आहे, म्हणजे important part of the family आहे ती. आणि अजूनही बरेच ठिकाणी तिला तेवढा मान सन्मान दिला पण जातो. काही ठिकाणी नसेल पण तो पण बदलायला पाहिजे. आणि काळ हे त्याला औषध आहे, काळ तो पण बदलेल. आता कणखर बनायला पहिली गोष्ट काय? Physical fitness. Physical fitness म्हणजे सगळं आलं ते, फिजिकल मेंटल सगळं आलं. आपण व्यवस्थितपणे आपली तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. नाही तर आपण गृहिणी काय करतो, बाकी सगळ्यांचं बघतो, मुला बाळांचं, नवऱ्याचं, सासू सासरे, पाहुणे आले गेले, स्वतःकडे लक्ष नाही. असं करायचं नाही. तुम्ही फिट अँड फाईन असलात का नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे स्वतःचे फिजिकल फिटनेसकडे लक्ष द्या. पाहिजे ते जरा लवकर उठा, वॉकिंग करून या किंवा काही योगा करा, सूर्यनमस्कार करा, काही करा, तुम्हाला जे काही आवडते तर करा, पण स्वतःचे आरोग्याकडे बिलकुल हायगाई करायची नाही. दुसरं फूड, अन्न म्हणजे गुड डाएट आपण सगळ्यांना देतो, पण कितीतरी घरातनं मी बघितले, गृहिणी जे काही उरलं का नाही तर खाते, भाजी उरली नाही तरी चालते, पोळी उरली नाही ते नुसतं भात खाते. अहो एकात भाकरी लावून घ्या की थालीपीठ लावा, एकात पोळी लाटा, काय एवढा स्वतःसाठी का आळस करता, बाकी सगळ्यांसाठी करता. त्यामुळे स्वतःसाठी सुद्धा असं बिलकुल करायचं नाही. मी हे बघितलेलं आहे म्हणून म्हणते. हां, त्यामुळे बिलकुल असं करायचं नाही. घरात आणलेली फळं, भाजी सगळं सगळ्यांसारखं तुम्ही पण त्याचं सेवन करायला पाहिजे.
आता सेल्फ कॉन्फिडन्स. आता हे कॉन्फिडन्स कसं वाटते? आपण चुका करतो ते चुकातनं वाटते. कोणी उपजत कॉन्फिडेंट नसते. आपणच किती वेळेला चुकतो, किती वेळेला घाबरतो, आपलंच आपण बघूया ना, मग अनुभवानं आपण कॉन्फिडेंट होतो का नाही? आता कॉन्फिडन्सचं हे आलं म्हणून सांगते, एक पंधरा वीस वर्षापूर्वीचं. हां, आम्ही दिल्लीला गेलो होतो तेव्हा हे एक्सकवेटर आपल्याकडे काही नव्हते, दिल्लीला होते बरं का. ते जायचं म्हणजे एवढी घाबरले मी, अहो आयुष्यात पहिल्यांदा बघितले. मला तर ते कसं पाय ठेवायचा हेच कळेना, म्हणजे एवढी घाबरले होते मी. आणि माझा मुलगा होतो आणि मुलाकडे दोन हातातनं दोन बॅगा वगैरे होता, तो कसं मला धरणार. तर आमच्याबरोबर एक माणूस होता, आमच्याबरोबर म्हणजे आम्ही जाताना तिथे काही ओळखीचा नाही, कोण काय म्हणाल माहीत नव्हतं आम्हाला, पण माणसं जगात खूप चांगली असतात. तो मला माझ्या मुलाला म्हणाला, तुम्ही काही घाबरू नका, माताजीची काळजी मी घेते म्हणून. त्यानं मला असं दंडाला धरून एक्सकवेटरवर उभं केलं आणि मी गेले. नंतर मला हल्ली काही आपल्याकडे पण मॉलमध्ये सगळीकडे आहेत, आता काही त्याचं एवढं नाही आहे, पण पहिल्यांदा म्हणजे असं प्रत्येकजण घाबरतो, आपण नंतर स्ट्रॉंग होतो, मग आपल्याला कळते सगळं, म्हणून आपण स्ट्रॉंग होतो. त्यामुळे आपण चुकांमधनं शिकत असतो आणि त्या चुकांमधनं मात्र आपण शिकून घ्यायला पाहिजे आणि आपोआप ह्या चुकांमधनंच आपल्याला कॉन्फिडन्स येत जाते. त्याच्याशिवाय आपण आयुष्यात आयुष्य कसं फेस करायला पाहिजे, घाबरून का नाही. लाईफ आपण बोल्डली फेस करायला पाहिजे, करेजियसली फेस करायला पाहिजे. ओके, बघू काय ते, त्यामुळे घाबरू नका. कधी असं होतंय आपल्याला, आता नवीन आपण लग्न होऊन आलेलो असतो, एकदम दहा बारा लोक जेवायला यायची म्हटल्यावर गृहिणी घाबरतात. अशा वेळी घाबरायचं नाही. तुम्हाला कोणी हक्काचं असलं की हवं ते विचारून घ्या. हल्ली तरी कसं मोबाईल आहे, कोणालाही विचारू शकता, आईला, काकूला, कोणालाही, सासूबाईंना. आणि त्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही. फेस लाईफ आपण फेस करायची बोलली, आणि एकदा दोनदा केल्यावर आपोआप मग तुम्हालाच अंदाज येतो, दहा माणसं आली की किती पोळ्या लागतात, किती हे, असा अंदाज येतोच आपल्याला. आणि पुढचं एक, हा लेडीजसाठी मेनली हे आहे, त्यामुळे व्हिडिओ इमोशन्सवर कंट्रोल ठेवायचं. आपल्या बायकांचं काय होते माहिती का, आपल्याला रडू लवकर येतं.
लवकर येतं. मला अनुभवान सांगते, पूर्वी मलाही फार यायचं, आता मला अगदी तेवढे सिरियस गोष्ट असली तरच रडू येते, नाही ते पूर्वी तर कोणाच्या लग्नाला गेलं तरी तिथे मंगलाष्टक ऐकताना मला रडू यायचं. म्हणजे आपण असतोच इमोशनली, आणि हे खरं ते काही वीकनेसचं लक्षण असं नाहीये, पण रडणं म्हणजे वीकनेसचं लक्षण असं गृहीत धरलं जाते. त्यामुळे ॲटलिस्ट कोणासमोरही रडू नका. तुम्हाला कळलं मी सांगितलेलं, कोणासमोर रडू नका. आणि आणि डेसिशन मेकिंग, आपल्याला डेसिशन घ्यायचं असते, कित्येक गोष्टींचं घरात निर्णय घ्यायचा असतो, त्यावेळी आपण योग्य तो निर्णय घ्यायचा आणि ते निर्णयाला चिकटून राहायचं आणि योग्य तो घ्यायचा आणि लाईफमध्ये बॅलन्स ठेवायचं. तुम्ही नोकरी करणारे असला की नोकरी आणि घर, किंवा घरात काही उद्योग करत असल्या, बऱ्याच बायका घरात काहीतरी उद्योग असते, तुमचा तो उद्योग आणि घरातलं काम, ह्याला काय करायचं, टाइम टेबल बनवा आणि ते टाइम टेबलमध्ये जा, म्हणजे काही गोंधळ होत नाही. आणि डिसिप्लिन आपण फॉलो करायची, शिस्तीशिवाय काही नाहीये. एफर्मेशन म्हणा मनातले मनात, I can do, मी करू शकते, आणि सगळं डिसिप्लिन्ड वे मध्ये करा. उठायचं ते सगळे उठायचे, आधी एक तासभर उठायचं, काही आपली कामं आवरायची, तसं तुम्ही डिसिप्लिन लावून घ्या. आणि एक मेन गोष्ट आपला वेळ वाचवणारी म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या जागा ठरवून ठेवा, नाही ते आज इथे ठेवलं, उद्या इथे ठेवलं, डबे सारखे बदलायचे, बरेच ते जणींचं बघितले मी, असं करू नका. त्या त्या जागा फिक्स असू देत, ते ते डबे फिक्स असू देत, त्यामुळे आपला वेळ कितीतरी वाचतो. आमचे सासरे म्हणायचे, अंधारात गेलं हात घातला तरी आपल्याला सापडायला पाहिजे, म्हणजे कुठे ठेवले हे आपल्याला व्यवस्थित त्या जागा फिक्स ठेवा. आणि पुढचं गोष्ट आहे ते I Q आणि ई क्यू. I Q सगळ्यांना माहीत आहे, इंटेलिजंट कोशंट. ई क्यू म्हणजे इमोशनल कोशंट. आपल्याकडे I Q असलं तरी ई क्यू नसलं, इमोशन्स आपण योग्य तिथे कंट्रोल करू शकलो नाही, एकदम एक्झाईट होऊन गेलो, एकदम राग आला की सगळं हे होतं, असं होता कामा नये. त्यामुळे हे पण ई क्यू खूप महत्त्वाचा आहे, त्याच्याकडे भरपूर आपण लक्ष द्यायला पाहिजे. पुढचं ॲडॅप्टेबिलिटी. ॲडॅप्टेबिलिटी म्हणजे ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंट म्हणजे काय करायचं? सपोज तुम्ही कुठे तर जाता, बसमध्ये रश आहे, असू देत, बसायला मिळणार नाही, उभं राहायचं एवढं काय, असं आपली ॲडजस्ट करायची तयारी असायला पाहिजे. किंवा ही बस जाऊ देत, पुढच्या बसनं जाऊ, किंवा नाही तेथेही चढता आलं नाही, रिक्षा आहे ना, रिक्षानं जाऊ, असं आपण ॲडजस्ट करायला तयार पाहिजे. नाही ते असं असं पाहिजे असं नाही आहे. ॲडॅप्टेबिलिटी खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि बोलण्याचं काही लोकांना सवय असते बघा, अगदी तोंडासमोर काही बोलू न टाकतात तर चुकीचं असेल असं नाही करायचं. आपण शक्यतो विचारपूर्वक बोलायचं. फर्म राहावा तुम्ही, पण बोलताना विचारपूर्वक बोला, विचारपूर्वक वागा. हेतनं आपला कणखरपणा दिसून येतो. Have a good day.